देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यावर असताना आरक्षणासंदर्भात जे विधान केलं त्या त्यांनी असं म्हटलं की आपण आरक्षण संपवण्याबाबत विचार करू किंवा आरक्षण संपवणं आपल्याला शक्य आहे अशा प्रकारचे त्यांनी ते विधान केलं. हे विधान खरं तर त्या विधानाचा आम्ही आंबेडकर अनुयायी, आरक्षित समाज आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात त्याचा आम्ही निंदा आणि निषेध करतो. खरं तर त्यांनी असं वक्तव्य करायला नको तो, कारण या वक्तव्यातून राहुल गांधी यांची जी दुहेरी भूमिका आहे ती यातून स्पष्ट झाली. कारण भारतात असताना आपण कसे संविधानाचे हितचिंतक आहोत, आपण कसे संविधानाचे रक्षण करते आहोत, ही भूमिका त्यांनी गेले अनेक वर्ष किंवा अलीकडच्या काळामध्ये त्यांनी भासवण्याची किंवा लोकांच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न केला. एका बाजूने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान हे हातामध्ये घेऊन संसदेमध्ये छपता वगैरे त्यांचे खासदार ते वगैरे घेत होते, हे चित्र देशानं पाहिलं. आणि दुसरं चित्र अमेरिकेच्या दौऱ्यात असताना राहुल गांधी यांनी आपण आरक्षण संपवणार अशा प्रकारची जी भाषा केली, ही भाषा खरोखरच आंबेडकर अनुयायी आणि जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत किंवा ज्यांना आरक्षण भविष्य भविष्य भविष्यामध्ये ज्यांना घ्यायचं आहे अशा लोकांसाठी चिंतेची बाब आहे. यातून त्यांची दुहेरी भूमिका किंवा त्यांची दुटप्पी भूमिका स्पष्ट झाली. खरे तर आरक्षण हे समान दर्जावर आणण्यासाठी वंचित समाज असतील की सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत आहेत अशा लोकांसाठी या आरक्षणाचा लाभ संविधानामध्ये दिलेला आहे. आणि खरं तर संविधानामध्ये तशा प्रकारच्या चौ तरतुदी आरक्षणाच्या केल्या आहेत. हे संविधान कुणालाही बदल संविधानामध्ये जे असलेल्या तरतुदी आहेत आरक्षणाच्या त्या कुणालाही बदलता येणार नाहीत. याच्यापूर्वी राहुल गांधींनी विचार करायला पाहिजे, त्यांच्या घरातील लोक, परिवारातील लोक पंतप्रधान होऊन गेलीत का त्यांना शक्य झालं नाही आरक्षण संपविणं? परंतु राहुल गांधी असे काहीतरी विधानं करून सनसना सनसनाटी पसरवण्याचा प्रयत्न करत. खरं तर त्यांच्या पोटामध्ये जी मळमळ होती ती त्यांच्या ओठावर आलेली आहे. सबंध भारताने राहुल गांधींचं खरं स्वरूप या वक्तव्यातून पाहिलेलं आहे. आरक्षणाचा लाभ हा खऱ्या अर्थानं जे मागासवर्गीय लोक असतील त्यांना याचा फायदा झालेला आहे आणि त्या लोकांना समान पातळीवर आणण्याचं काम अनेक वर्ष झालेलं आहे आणि ते भविष्यात सुद्धा होणार आहे. म्हणून मी भारतीय जनता पार्टी, आंबेडकर अनुयायी आणि आरक्षित समाजाच्या वतीनं राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करत आहोत. खरे तर ही म्हणजे हृदयाला लागणारी घटना आहे. खरं तर आरक्षणासाठी आज कितीतरी लोक रस्त्यावर येत आहेत. आमचा मराठा समाज आज आरक्षणासाठी भांडतोय, आमचा धनगर समाज आज आरक्षणासाठी भांडतोय. ज्यांना ज्यांना म्हणून जे आजही सामाजिकदृष्ट्या जे आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी इच्छितात ते आज या संघर्षाच्या याच्यामध्ये आहेत, भूमिकेमध्ये. असे अशी लोक सुद्धा यांच्या भूमिकेने दुखणार. खरे तर याचा लाभ आमचे जिल्हा हे विरोधी पक्षनेते आहेत ते फक्त राजकीय दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहत आहेत. आरक्षणाचा अभ्यास त्यांनी केला पाहिजे. आरक्षण कशासाठी आहे, का संविधान करताना आरक्षणाची तरतुदी का केल्या आहेत? खरं तर एकोणीसशे दोन मध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी प्रथमतः आरक्षणाची अंमलबजावणी केली आणि जे मागास समाज होता त्यांना आरक्षणाचा लाभ घेऊन त्यांना समान पातळीवर समान दर्जा नोकऱ्यामध्ये शिक्षणामध्ये लाभ दिलेला आहे. म्हणून आज जो आमच्यासारखी लोक दिसतात ती प्रगती जी दिसते ती आरक्षणामुळेच झालेली. आरक्षण नसतं तर माझ्यासारखा माणूस आज इथे येऊन बोल बोलू शकत नाही. परंतु भारतीय जनता पार्टी कशा प्रकारे दलितांच्या विरोधी आहे, आरक्षणाच्या विरोधात कशा प्रकारे आहेत, संविधानाच्या विरोधात कशा प्रकारे, हेच एक बिंबवण्याचं काम राहुल गांधी आणि त्यांचा पक्ष किंवा त्यांची ती इंडिया आघाडी आहे ही लोक करत आहेत. परंतु माझा साफ त्यांना प्रश्न आहे, इंडिया आघाडीची भूमिका याबद्दल काय आहे? राहुल गांधी अमेरिकेत जाऊन एक भूमिका घेतात, भारतामध्ये राहून एक भूमिका घेतात. राहुल गांधीच्या भूमिकेबद्दल जे इंडिया आघाडीचे नेते असतील, महाविकास आघाडीचे नेते असतील ते बोलतील का? तुम्ही जर आमच्याबद्दल सहानुभूती दाखवतात, आमचा समाज जर विकसित झाला पाहिजे, अजूनही जो विकासासाठी संघर्ष करत आहेत या लोकांना समान पातळीवर आणण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम देश पातळीवर, राज्य पातळीवर, अगदी ग्राम पातळीवर राबवले जातात. असे प्रयत्न करत असताना राहुल गांधीचं विधान हे खरोखर धक्कादायक आहे. कारण त्यांच्याकडून काय अपेक्षा करावी? त्याच्यामुळे राहुल गांधी जे स्वतःला प्रोटेक्ट करतात की मी बघा कसा आहे, दलितांचा कैवारी मी कसा आहे, संविधानाचा रक्षण करता कसा मी आहे, मी लोकशाहीचा पुजारी कसा आहे, हे जे स्वतःचं एक रूप स्वतःला प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतात, हा टराटर बुरखा त्यांचा अमेरिकेत त्यांनी स्वतःच फाडून घेतलेला आहे आणि त्यांनी स्वतःचं रूप ज- जगासमोर आणि आमच्या भारतीय लोकांसमोर आणलेलं आहे. याच्यामुळे आमचे सबंध भारतातील लोक, नागरिक जे बाबासाहेबांना मानणार आहेत, जे लोकशाही मानणार आहेत, यातून त्या खरा चेहरा त्यांना कळलेला आहे की राहुल गांधी कसे ढोंगे आहेत, कसे पाखंडी आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे जे काँग्रेस आणि राहुल गांधी जी चिखलफेक आमच्या भारतीय जनता पार्टीवर करतात त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावे. कुठल्याही प्रकारे भारतीय जनता पार्टीने लोकशाहीला धोका पोहोचवला नाही, कुठल्याही प्रकारे संविधानाला धोका पोहोचवला नाही, परंतु चिखलफेक करण्याचं काम हे फक्त मतावर लक्ष ठेवून मतदान कशा प्रकारे करून घेता येईल याच्यासाठी राहुल गांधी त्यांची सगळी लोक प्रयत्न करतायत. मग ते हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेऊन शपथ घेणं असेल किंवा कुठे रॅली काढणं, संविधान जागर वगैरे अशा प्रकारचं, खरं तर हे त्यांचं ढोंग आहे. जर त्यांचं संविधानावर प्रेम असतं, जर त्यांचं लोकशाही प्रेम असतं, जर त्यांचं इथल्या मागासवर्गीय समाजावर प्रेम प्रेम असतं, जर इथल्या आरक्षित समाजावर जे आरक्षणाचा लाभ घेतात त्या लोकांवर त्यांचं प्रेम असतं, तर राहुल गांधी असं विधान करणार नव्हते. परंतु त्यांच्या जे मनामध्ये होते किंवा अनेक वर्षांच्या डोक्यामध्ये जी सल होती ती त्यांच्या तोंडातून कळत नकळतपणे अमेरिकेमध्ये बाहेर पडलं, म्हणून त्याचा परत एकदा आम्ही निषेध करतो. परंतु हे करत असताना आता त्यांच्या त्यांना कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार भारतीय जनता पार्टीवर बोलण्याचा अधिकार नाही. म्हणून आम्ही वेळोवेळी बोललो की बाबासाहेबांना भारतरत्न सुद्धा तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग जे सरकार भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावर होतं त्यावेळी बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार दिला दिला. या लोकांनी काँग्रेस सरकार अनेक वर्ष होतं, का दिला गेला नाही पुरस्कार? खरं अर्थाने जातीवाद कोणी पोचला असेल किंवा जातीवादी सरकार कोण असेल तर ते काँग्रेस काँग्रेस सरकार होतं. तर त्यांच्या जर मनात तसं नसतं तर बाबासाहेबांना तेव्हाच द्यायला पाहिजे होता भारतरत्न पुरस्कार, पण त्यांनी जाणीवपूर्वक तो पुरस्कार दिला नाही, दिला गेला नाही. त्याच्यासाठी व्ही पी सिंग साहेब यांचं सरकार यावं लागलं आणि त्या सरकारला भारतीय जनता पार्टीचा सपोर्ट द्यावा लागला. म्हणून भारतीय जनता पार्टी हे आरक्षित लोकांच्या कल्याणासाठी काम करणारे, बौद्धांच्या हितासाठी काम करणारे, लोकशाहीच्या हितासाठी काम करणारे, आरक्षणाच्या हितासाठी करणारं भा भारतीय जनता पा पार्टी पक्ष आहे. आणि आमचं केंद्रातील सरकार आणि राज्यातील सरकार सुद्धा ही बहुजनांच्या हितासाठी काम करे. शेतकरी असेल, वंचित असतील, कष्टकरी असतील, कामकरी असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांच्या कल्याणासाठी संविधानाला अभिप्रेत असणारं काम, संविधानाची मार्गदर्शक तत्वे, मूलतत्वे आहेत, त्यांची जपणूक करत हे सरकार भारतीय जनताच्या नेतृत्वाखाली भारत सरकार आणि राज्यातील आमचं महायुती सरकार काम करत आहे. म्हणून एकदा पुन्हा एकदा राहुल गांधी यांनी जे काही जे विधान केले त्या विधानाचा मी भारतीय जनता पार्टीचे एक प्रवक्ता म्हणून, माजी सभापती म्हणून, आंबेडकर यांनी संविधानावर प्रेम करणारा आरक्षणाचा पुजारी म्हणून या संविधानाचा मी जाहीर निषेध करत आहे.